शिर्डी सर्वत्र दहीहंडीचा जल्लोष सुरू असताना शंभूराजे प्रतिष्ठानच्या गोविंदा पथकानं आपल्या आगळ्या वेगळ्या शिस्तबद्ध पद्धतीनं कोणालाही दुखापत न होता दहीहंडी फोडत कमी वेळेत आपली आगळीवेगळी ओळख शिर्डीसह पंचक्रोशीत निर्माण केली असून युवा नेते छोटे बापू यांच्या हस्ते दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर नारळ फोडत दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली. तर श्री साईबाबांच्या पालखी मार्गावर दहीहंडी फोडल्यानंतर शंभूराजे प्रतिष्ठानच्या गोविंदांनी छोटे बापूंना घेऊन नृत्याचा आनंद घेतला. यावेळी अनेक ठिकाणी मित्रपरिवाराच्या खांद्यावर उभे राहत छोटे बापूंनी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी शंभूराजे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी व गोविंदांनी छोटे बापूंना सतत खांद्यावर घेत चक्क शंभूराजे प्रतिष्ठान नाव लिहिलेला चष्मा घालून खांद्यावर नृत्य करावयास भाग पाडले. छोटे बापूंनी देखील नृत्याचा मनमुराद आनंद घेत शिर्डीच्या दहीहंडी उत्सवावर आपलाच वर चष्मा कायम ठेवलाय.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.